पांडू, बाळा पांडू. हा, येतो, थांब. हा, बोल. बाळा पांडू, जा, तुझी बहीण येत आहे ना, जा तिला घेऊन ये. ते डायन कायले येत आहे वा? भोसडीच्या, ते तुझी बहीण होय ना? आता हे येतच शिकणार आहे, जा तिला घेऊन ये. आता गेलं, आता ते येतच राहणार आहे, मेलो रे. भोसडीच्या, पहिले जा ना बे. आई, आई, मी आली. कोण होय? अंदर या. आई, तू आली? हो आई, मी आली. इकडे एकटीच आली का बा तू? आई वा, मी एकटी नाही आली, ह्या आंडू आहे ना, ह्या घेऊन आला. काय, आंडू आला त्यासोबत? हो बाबा, आंडू आला. कोठं ते? आंडू भाऊ, तुमने बुलाया, मैं चला आया. ए आंडू, तू येत? हो पांडू भाऊ, मी येत. आई, आई, तुला माहित आहे का, मला येताना का आंडू ना आणलं? तुला कसं माहित बे खुशी येणार आहे म्हणून? अबे भोसडीच्या पांडू भाऊ, तुले नाही माहित तर मले तर माहित राहते तुझी बहीण येत आहे म्हणून. तुले कसं माहित बे? अबे, मी ना तुमची गोष्ट ऐकल्या आणि इले घेऊन आलो. भोसडीच्या, तू आमच्या गोष्ट ऐकत होता? हो पांडू भाऊ, ऐकत होतो. एवढा तू मेला म्या हातानं, मी तुला सोडणार नाही साला अंड्या, थांब. ए बे पांडू, थांब ना बे, पहिला ऐक ना का म्हणताय हे. हा, बोल. बे, मी घराबाहेर होतो. काल नाही का तुनं जे कांड केलं ना माझ्यासोबत, त्याच्या बारेमध्ये विचार करत होतो ना, मग मी ना असं काम केलं. असं बे, समोर होय ना पहिलं. ए पांडू भाऊ लवड्या, साला थोडसा धीर तर धर. भोसडीच्या पांडू भाऊ, तू तर गेला म्या हातानं. काल जे तुनं कांड केलं ना, त्याच्या बारेमध्ये मी बोत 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 डिप्रेशन मध्ये हाव. लवड्या, तू तर गेला बे. मी येताव याच्या घरी, आता जास लागेल त्याच्या घरी. मेलो हे साला पांडू भाऊ. मग मी तुमच्या घराकडे निघालो आणि तुमच्या गोष्टी ऐकल्या. मग मी विचार केला की बोकात गेलं, सानिका मई नाही झाली तर का झालं, खुशी तर मई होणार. आता जमलं, देवानं मई दुसरी संधी दिली आणि तिले स्टेशनवर जातो, तिले घेऊन येतो आणि यांना सरप्राईज देतो असं म्हणालो आणि इले घेऊन आलो. असं का? ठीक आहे. चल बाई खुशी, जेवण कर, थकली असेल ना? हो आई, मी बहुत थकली. चल जेवण कराले. बाय आंडू, बाय खुशी. भोसडीच्या आंडू, हे जे तुला सांगितलं ते खोटं आहे ना? हो, हे जे मी सांगितलं ना, त्याच्यातलं फक्त 10च टक्के खरं आहे, बाकीचं सगळं खोटं आहे. आणि हे तुला पाहायचं असेल, मी का का म्हणालो, तर हे तुला व्हिडिओ पाहा लागेल आणि मग माझ्यासोबत बोल. अबे लवड्या, मी तर व्हिडिओ पाहणारच. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अगर तू ना माझ्या बहिणीकडं, मतलब खुशीकडं पाहिला तर तू तर गेला माझ्या हातानं बे. अरे लवड्या, मी तर पाहिना कसं तू माझ्या सानिकाच्या बीच मध्ये आला आणि तिला घेऊन गेला, तसं मी त्या बहिणीला घेऊन जाणार आणि तू माझ्या आंबा पण उखडू न शकत. लवड्या, मी तुला सोडणार नाही. भोसडीच्या, पहिलं मले पकड आणि मग बोल. थांब अंड्या.